नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
चला तर जाऊया फिरायला या सेशनमध्ये आज आपण जाणार आहोत हिरवाईने नटलेल्या, ट्रेकिंगसाठी पर्यटकांची गर्दी असलेल्या अतिशय नयनरम्य अशा कोथळीगड किल्ल्यावर. कोथळीगड हा महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. मुंबई पुणे रेल्वे मार्गावरील नेरळच्या पूर्वेला 19 किलोमीटरवर आणि कर्जतच्या ईशान्येला 22 किलोमीटरवर असलेल्या एका सुळक्यावर हा किल्ला आहे. कोथळीगड हा पेठचा किल्ला म्हणूनही ओळखला जातो, कारण त्याच्या पायथ्याशी पेठ गाव वसले आहे. हा किल्ला जरी लहान असला तरी त्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी मोठी आहे. मुघल इतिहासात या किल्ल्याची बरीच माहिती मिळते. आपल्या गौरवशाली इतिहासाचा साक्षीदार असलेला हा किल्ला राजमाची, ढाक, सिद्धगड आणि भीमाशंकर अशा इतर विविध किल्ल्यांच्या सहवासात उंच उभा आहे. किल्ला छोटा आहे, पण पायथ्याची गुहा मोठी आहे. गुहेचे खांब मूळ पाषाणातून कोरून काढले आहेत. गुहेमधून एक आडवा तिडवा कोरून काढलेला दगडी जिना किल्ल्याच्या माथ्यावर जातो. वर अगदी थोडी जागा आहे. गडावर गेल्यावर मोठ्या खडकांमध्ये कोरलेल्या गुहा दिसतात. पहिली देवीची गुहा आहे आणि शेवटची वैशिष्ट्यपूर्ण भैरोबा गुहा आहे. सपाट मजला आणि सुरेख शिल्पकार खांब ही गुहेची खासियत आहे. किल्ल्यात 4-5 खड्डे आणि काही तोफगोळे विखुरले आहेत. हा किल्ला ज्या डोंगरावर आहे तो कर्जतच्या मूळ डोंगररांगेपासून तुटून वेगळा पडला आहे. किल्ल्याच्या माथ्यावर मजबूतीसाठी नरसाळ्याच्या आकारात बांधकाम केलं आहे. या नरसाळ्यालाच कोथळीगड म्हणतात. माथेरानचे पठार, चंदेरी, प्रबळगड, नागफणी, सिद्धगड, माणिकगड, पिशाळगड असा प्रचंड मुलूख या गडावरून दिसतो. या किल्ल्याला खूप मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याचा उपयोग शस्त्रास्त्रांचा साठा ठेवण्यास करत असत. संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत या किल्ल्याला फार महत्त्व होते. नारोजी त्रिंबक हा गडाचा किल्लेदार रसद व दारुगोळा जवळील गावातून मिळवण्याकरता गेला होता. गडावरील त्याचा माणूस माणकोजी पांढरे याच्या ताब्यात त्याने गड दिला. शिवकालात स्वराज्याचा मुन्शी असणारा काजी हैदर संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत औरंगजेबाला फितूर झाला होता. त्याने माणकोजी पांढरे यांना फितूर केले आणि रात्रीच्या काळोखात माणकोजी पांढरे यांनी अब्दुल कादर व त्याच्या सैन्याला हे आपलेच लोक रसद घेऊन आले आहेत असे सांगून गडात प्रवेश दिला आणि त्यांनी गडावरचे सैन्य कापून काढले. हा किल्ला जिंकल्याबद्दल औरंगजेबाने अब्दुल कादरला सोन्याची किल्ली भेट दिली. या किल्ल्याचे मिफ्ताहुल फतह असेही नामकरण करण्यात आले. फितूर झालेल्या काजी हैदरला 70,000 रुपये बक्षीस देण्यात आले. नारोजी त्रिंबक या शूरवीराने हा किल्ला परत जिंकून घेण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. त्या प्रयत्नात त्याचे सर्व सैन्य कापले गेले. अशी ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेल्या कोथळीगड किल्ल्याला एकदा अवश्य भेट द्या.
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा 6वा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka web पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या 2 कोटी 25 लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या 1 कोटी 10 लाखांपर्यंत पोहोचली असून 53,000 सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक, न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka web पोर्टलच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. Mobile number 9850104914, 9766703514.